शरद दादाला विजय कर, विजय कर.
शरद दादाला विजय कर, विजय कर.
वास्तविकता के साथ जागो.
विधानसभेच्या आमदारकीच्या प्रचारासाठी मी ओतूर या ठिकाणी शरद पवारांच्या सभेला गेलेलो होतो. Sharad Pawar हे पहिल्या साठ सालापासून माझे संबंधित आहे. साठ सालापासून त्यांना मी शरद दादा म्हणत असतो. साठ सालापासून त्यांना मी शरद दादा म्हणत असतो. आणि आज त्या कार्यक्रमामध्ये आजही मी शरद दादा बोललो, पण दुसऱ्या शरद दादांनी त्याचा चुकीचा अर्थ लावून स्वतःवर ओढून घेतलेले. मी ज्याने आता चुकीचा अर्थ लावला त्या शरद दादा मी नाही, मी शरद पवारांना दादा म्हणतो याचा मी आहे. आणि हे मतदान सत्यशील शेरकरला करावा याच्यासाठी मी या निमित्तानं इथं आलो. सगळ्या माझ्या आदिवासी बांधवाला आणि जनरल लोकांना मी विनंती केलेली आहे का सत्यशील दादाला सगळ्यांनी मतदान करावा. Pawar साहेबांनी त्याला टिळा लावलाय, त्याची पूजा करावी. आणि आता मला जे ऐकायला मिळालंय, जी बातमी आलेली आहे, ते त्या शरद सोनवण्याने चुकीचा अर्थ लावून स्वतःवर बगाड साहेब बोलले असा लावलेला अर्थ आहे तो अत्यंत चुकीचा आहे. त्याची मी त्याचा मी निषेध करतो.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.